वक्तव्य ऐकून अशी तळपायाची आग मस्तकाला जाते. एक तर असा वित्तमंत्री जर यांना निधी द्यायचं काम माझं आहे, जर तुम्ही आपले 18 आणलेत तर मी निधी देईन, नाहीतर सगळ्यावर काट मारेन, असा जो व्यक्ती बोलतो त्याला त्या पदावर सुद्धा राहता कामा नये. आत्ताच्या घटकेला मी त्यांचा आणि एक वक्तव्य ऐकलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की ज्यांना राजकारण करायचं त्यांनी कंत्राटदारी करू नये आणि ज्यांना कंत्राटदार व्हायचंय त्यांनी राजकारण करू नये. आणि त्यात बोलता बोलता ते म्हणाले की जी कामं होतात त्याच्यातला एक कॉन्ट्रॅक्टर एक खत्री नावाचा, त्याची कामं बघा, उत्कृष्ट कामं करतो. तर हा खत्री जर तो सिंचन घोटाळ्याच्या इनफेमस खत्री जो जेलमध्ये सुद्धा जाऊन आला होता त्याच्याबद्दल ते बोलत होते का, याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. कारण ह्या व्यक्तींनी अफाट पैसा सिंचनातनं कमवला, यांनाही खायला घातलाय, स्वतःही खाल्लाय.